ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज पौर्णिमा आणि तसेच आज ग्रहण आहे. त्याविषयी कुणाचे समज गैरसमज, नेम नेम पाळायचे का नाही, बरेच असे काही प्रश्न घेऊन आलो आहे तुमच्यासमोर आज. तर मंडळी, आज आपण थोड्या ह्या प्रश्नाची चव घेणार आहोत. आता चव घेणार आहोत म्हटल्यानंतर तुम्ही अंतर ही काय शब्द वापरलाय तुम्ही, पण मंडळी खरंच हो चव घेणार आहोत आपण. हं? अर्थार्थी काही आपल्याला लोक काही ऐकत नाहीत. लोकांना यूट्यूबद्वारे खूप काही वेगवेगळी माहिती भेटते, समज गैरसमज काहीही, आणि त्याप्रमाणे लोक करतात आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतात. कुठल्याच कुणावर कशाचा विश्वास ठेवत नाही.
मदत
त्याच्यामुळे मी चव घेणार आहे आज. फक्त सांगायचं म्हणजे प्रश्न आलेले आहेत आपल्याकडे म्हणून मला बोलायचं आहे फक्त, नाहीतर मी बोलायचं नाही असं ठरवलं होतं, कारण अतीच झाले आता. तर एक प्रश्न घेऊया आपण पहिला, की म्हणले आज रविवार आहे म्हणले महाराज, आणि आमच्या घरामध्ये मांसाहार रविवारी केला जातो. बघ आता म्हणजे पुरुष मंडळी काही ऐकत नाहीत काय नाहीत, हां, तर मग मी तर व्रत वैकल्य करणाऱ्यापैकी आहे आणि घरामध्ये तर हे मग काय मी काय करू शकते, हा एक प्रश्न आहे.
बांधासाठी ए उडू नको.
त्यानंतर दुसरा बी प्रश्न आहे, पण याचं अगोदर उत्तर पाहूया. तर मंडळी, हे जे व्रत आपले ही वैकल्य आपण म्हणतो, आपली संस्कृती, ह्या जी गोष्टी आहेत त्याला कुठंतरी एक विज्ञान आहे.
चालूच ठेव का रे?
हं?
चांगलं ते वर थोडं झालं.
दैवी गोष्टी आहेत त्याला एक विज्ञान आहे, असं काही अवघड नाही. आपल्यावर ग्रहाचा परिणाम होतो, हं? पृथ्वीवरल्या सगळ्या जीवजीवावर त्याचा परिणाम होतो, त्याला विज्ञान आहे. हं? आपण बऱ्याच वेळेस बघतो का नाही की समजा आपल्याला पूर्वी कधी मार लागला असेल, हं? तर म्हणतात ना, आभाळ आलं की माझं फार दुखतं हो, अमुक थंडीमध्ये असं होतं, अमुक ह्या वातावरणात माझा तसं होतं. म्हणजे निसर्गाच्या काही गोष्टी आहेत त्याचा परिणाम मानवावर होतो. हे तर मान्य आहे तुम्हाला? हं? प्रत्येक गोष्टी जी आहेत निसर्गामधले देवाची आपण म्हणतो, त्या गोष्टीचा आपल्यावर परिणाम होतो, आपल्या शरीरावर परिणाम होतो, हे तर मान्य आहे तुम्हाला?
हाय हाय.
हं? बाकी काही बोलायचं नाही, पण हे तर गोष्ट मान्य करावं लागेल तुम्हाला. तर मंडळी कसं असतं, आता हे जसं ग्रहण आहे, हं?
चंद्राला ग्रहण आहे म्हणजे त्याचा सुद्धा परिणाम आपल्या मानवी जीवनावर होत असतो. हं? यात शंका घेण्यासारखं काही आहे का? हं? ज्यानं जितके पत्ते पाळायचे तितके चांगली गोष्ट आहे. हं? ज्याला पाळायचेच नाहीत त्याच्यासाठी काही नाही. जर आपलं जीवन सुखकर आणि चांगलं सुखमय व्हावं असं वाटत असेल, आनंदमय व्हावं असं वाटत असेल, तरी काही आपल्या निसर्गातले नियम आहेत ते पाळणं अत्यंत गरजेचं आहे. हं? सूर्योदयापूर्वी उठणं म्हणजे दारिद्र्याचे लक्षण, त्याचं कारण ते बी वेगळं, मी त्याची वेळी वेगवेगळे येतं, पण त्याच्यावर आज नाही बोलायचं आपल्याला, आज फक्त ग्रहणाविषयी बोलायचं आहे. तर मांसाहार करणं करतात, मग त्याला काय करावं? एक सांगतो, ज्यांना करायचं त्यांना करू द्या. हं? मांसाहार त्यांना काय खायचं, ज्याला नियमच मान्य नाहीत, कुठलं पाळायचेच नसेल तर त्याला कुणीही विरोध करू शकत नाहीये. ज्याच्या त्याच्या मर्जीचा प्रश्न आहे. हं? काही प्रश्न असे बी आहेत मध्ये काही की नवरा बायकोनं एकत्र झोपणं, झोपलं तर चालतं का त्या ग्रहणा दिवशी असं बाजूला झोपावं, असे पण प्रश्न आहेत. हं? आता हा प्रश्न कसा विचार आहे, विचित्र प्रश्न आहे तो, पण मी सांगतो तुम्हाला, जर तुम्ही नवविवाहित असाल आणि बाळाच्या संदर्भात जर तुम्ही काही गोष्टी करत असाल तर तुम्ही एकत्र येणं ही चुकीची गोष्ट आहे. नकळतपणे गर्भ राहिला तर ह्या याच्यामध्ये जी काही आपल्या ग्रहाची जी का आपल्यावर ह्या म्हणजे परिणाम होतात ते बाळावर होतात. हं? त्याच्यासाठी हा प्रकार करणं अयोग्य आहे, करू नये, हे माझं मत आहे. आता शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्यानं तसं वागावं तसं वागा, मी काही बोलत नाही, फक्त सांगायलोय तुम्हाला मी हं? प्रश्नाचं उत्तर. आता इतर म्हणजे आम्ही एकत्र यावं का, असं एकत्र करणं, गर्भ एकत्र समजा स्त्री पुरुषांचा संबंध वगैरे या अशा गोष्टी सुद्धा लोक म्हणजे त्या संदर्भात बोलतात, पण माझं मत आहे की असं करणं अयोग्य आहे, करू नये, हं? करूच नये. कारण एक ग्रहण आहे, काही बरेच लोक पाळणारे पाळतात, थोडंसं काय होतं एक दिवसानं नाही झालं तर, हं? पण ज्याचा त्याचा मर्जीचा प्रश्न, तुम्हाला जसं करायचं तसं करा, मी फक्त म्हणतो की नाही नका करू. हं? हे बी प्रकार आहेत. आणि त्या मांसाहाराबद्दल बी बोललो. हं? हे ज्याला जसं करायचं, ज्याला जसं पाळायचं तसं पाळा अथवा न पाळा, माझं काही म्हणणं नाही, फक्त मी तुम्हाला सांगतो पाळलेलं तेवढं चांगलं आहे. हं? आपल्याला जर काही गोष्टी मिळवायच्या असतील आपल्याला, आता विशेष म्हणजे गर्भवती मा माता असतात, पूर्वी खूप पत्ते पाळायचे लोक, गर्भवती माता अथवा अशी समजा वृद्ध माणसं, म्हातारे माणसं, जी आजारी माणसं आहेत, त्याचा वाईट परिणाम हा होतो.
हं? त्याच्यामुळे त्यांनी पथ्ये पाळणं अत्यंत गरजेचं असतं. त्यांच्या शरीरावर त्याचा परिणाम प्रत्येक माणसावरच होतो, पण ते अगोदरच आजारी असतात आणि त्याच्यामध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी झालेली असते आणि त्याच्यामध्ये असे प्रकार त्यांनी जर नाही पाळले तर त्याचा जास्त परिणाम होतो. हं? कुणी माना न माना हा विषय वेगळा आहे. आता विज्ञान आहे भरपूर, त्याच्यामुळं त्याचा आणि त्याचा आपला काय अर्थ ते संबंध म्हणणारे आहेत लोक खूप, पण परिणाम होतो एवढं माहिती आहे. हं? आणि गर्भवती मात्याचं जर समजा अथवा लहान बाळ आहे, पेतं बाळ आहे, हं? अथवा लहान बाळाला काही खाऊ घालणारे असतील तर त्या मातानी सुद्धा ग्रहण काळामध्ये तसं खाऊ घालणं चुकीचं आहे. मी पाहिलेलं आहे, मी असं खोटं काही अगर काहीतरी वाचून वगैरे असा काही प्रकार बोलत नाहीये तुम्हाला. आमच्या म्हणजे जवळपासच्या गावातलं सांगतोय उदाहरण, त्याला पंधरा सोळा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ते बाळाला काहीतरी चारलं आणि समजा ते तर लागलं त्याच्यावर, मग ते पुसलं तर ते तसाच वन त्या त्या काळामध्ये ग्रहण काळामध्ये काहीतरी चारलेलं तसंच वन ते तसाच झाला. हं? काही मातांनी जर समजा त्या गर्भकाळामध्ये जर गर्भ असताना जर काही खाल्लं तर त्याचे पडसाद त्या बाळावर होतात, हं? होतात. काही जणांना अनुभव सुद्धा असेल. हं? गर्भवती माताने ते पत्ते पाळावं, खाऊ नये काही, अजून लहान बाळाला त्या वेळेमध्ये काही चारू नये, काही करू नये, बऱ्याचशा गोष्टी पाळाव्यात. जितकं तुम्ही चांगलं घेणं करताल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे, म्हणजे बाळासाठी वगैरे. आणि वृद्धांनी बी बाहेर फिरून त्यांच्या कारण वयानुसार त्यांच्यात रोग प्रतिकार शक्ती कमी झालेली असते आणि त्याचा विपरीत परिणाम हा होतो. हं? विपरीत परिणाम होतो त्याचा माणसावर होतोच. तुम्ही नाही म्हणा म्हणा नाही म्हणजे ज्याला अनुभूती सांगतालच होतो ते. त्यासाठी ही पथ्ये पाळणं गरजेचं आहे, कारण आपल्याला जर जीवन सुखकर काही अडचणी येऊ द्यायच्या नसतील तर ती ग्रहण काळामध्ये कराव्यात, ह्या पाळाव्यात. हं? आणि दुसरी गोष्ट, आणि ही विशेष म्हणजे ज्यांना का जप वगैरे असतो तो जप करावा, नामस्मरण करावं. आणि ज्यांनी का गुरुमंत्र घेतलेला आहे अथवा गुरुमंत्राच्या व्यतिरिक्त काही मंत्र जर करत असाल तर या काळामध्ये, ग्रहण काळामध्ये तुम्ही, तुम्हाला आजची वेळ सांगतो, रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटं ते अकरा वाजून बेचाळीस मिनिटाच्या एवढ्याच कालावधीमध्ये तुम्ही काही गोष्टी मंत्र सिद्ध करू शकतात. कारण तुम्ही गुरुमंत्र जर तुम्ही तो केला तर त्या गुरुमंत्रामध्ये एक दैवी शक्ती प्राप्त होते.
आणि कुठल्याही मंत्रामध्ये मंत्र शब्द जरी असले तर ते काम करतात, चांगल्या प्रकारे काम करतात. म्हणून या काळामध्ये मंत्र जप करणं आपण कुठल्या कामासाठी जरी करत असाल तर ते करावा, त्याचा परिणाम चांगला होतो. आपल्याला पुढे समजा नंतर त्या आयुष्यामध्ये वापरता येतात ते सिद्ध झाल्यानंतर. आता माझ्याकडे बी खूप जणांचे मंत्र मी काही करतो, तर ही सर्व जेवढे मंत्र मी तुमच्यासाठी करतो, मंत्र साधनेसाठी जी करतो, मंत्र देतो करतो, ते सुद्धा आता मी या सायंकाळच्या वेळेस मी आपल्याकडे सोय तशी तिथं करणारच आहे. तुम्हाला वेळ असेल तुम्ही करू शकतात तुम्ही सुद्धा. हे मानलं तर चांगलं आहे, नाही मानलं तर काहीच नाही. ज्याच्या त्याच्या मानसिकतेवर अवलंबून आहे. आताच मी तर बोललो ना, परवाच्या एक व्हिडिओमध्ये सांगितलं की ज्यांना ही मंत्र साधना करायची, मी गुरुमंत्र दिलेला आहे, त्या गुरुमंत्र तुम्ही नदीमध्ये अथवा तलावामध्ये, विहिरीमध्ये तुम्हाला जशी सोय असेल त्या पद्धतीनं तुम्ही पाण्यामध्ये, तुम्हाला मी अगोदीपासून सांगत नाही, मी तुम्हाला काही ठराविकच कालावधी देतो, मी जास्त तुमच्याकडे आतापासून पथ्यपाळा असं काही बोलत नाही. रात्रीच्या वेळी म्हणजे मी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी तुम्ही पाण्यामध्ये समजा घरी जर असाल तर बकेटात अगर मोठ्या पातेल्यामध्ये पाय सोडून स्टूलवर बसून ते मंत्र जप करावा. दहा वाजून आपलं नाही नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटं ते अकरा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत करण्याचा प्रयत्न करावा मंत्रजप. जेवढे तुम्ही मंत्र घेतले आहेत, अगर मंत्र करता तेवढा करावा. इतर नंतरचं सोडून द्या विषय. नंतर स्नान करावी. तर ह्या कालावधीमध्ये तुम्ही नदी, विहीर अथवा तलाव याच्यामध्ये पाण्यामध्ये पाय बुडवा, अथवा घरी तुम्हाला सोय नसेल तर घरी बकेटात कशा तरी पाणी घेऊन करावं. ज्यांना करायचं त्यांना सांगतोय मी, नाही करायचं त्यांना काहीच पाळायचं नाही. ज्यांना मटणं करायचे त्यांना वैवाहिक संबंध ठेवायचा, तर इतर बरोबर इतराबरोबर संबंध ठेवा ठेवा काय करायचे ते करा, काही माझं बंधन नाही. कोण सांगणार आहे? एका चढीत एक सांगणारे लोक येतात, आपण कोण सांगणार? आपण तर चिल्लर माणसं आहेत. पण ऐकलं तुम्हाला खरं वाटत असेल या गोष्टी तर तुम्ही करताल, नसेल वाटत तर सोडून द्या विषय. कारण कुणी कुणाला आता प्रेशर करायसारखं राहिलेलं नाही आता. कारण फक्त आम्ही बोंबलायचं बोंबलायचं आणि तुम्ही बोंबलेलं ऐकायचं, त्यांना सोडून द्यायचं, हे तुमचा प्रश्न आहे. आम्ही फक्त चांगला मार्ग सांगण्याचा प्रयत्न करतो. आता ऐकणारे लोक फार कमी झालेले आहेत. तर याच्याबद्दल मी आज बोललो तुम्हाला. तर तुम्ही आता बघा तुमच्या तुमच्या विचारानं काय करायचं ते. आपल्याकडे काही प्रश्न तसे आले होते. प्रश्न म्हणजे मांसाहार करू नका, असं खाण्यापिण्याचं, तर तुम्ही काय अगोदर खा प्या, पण तुम्हाला सोपी गोष्ट सांगतो, तुम्ही आठच्या अगोदर आज जेवण करा, तुम्हाला जर सवय असेल तर, आणि त्यानंतर जेवण करू नका. प्रत्येकानं आठच्या अगोदर, अगोदर मोप लोकांनी सांगितलं अगर आहे नियम की मोप साडेबारा नंतर काही करायचंच नाही, पण ते तुमच्या तुमच्या पण तुम्ही करू शकतात. फक्त यामधल्या ग्रहण काळामध्ये थोडेसे पथ्य पाळावं एवढंच मला म्हणायचं आहे. तर मंडळी जास्त काही बोलत नाही, कारण मला पण आता काम आहे तर इतर, तर मी आता तुमचा निरोप घेतो, परत भेटणारच आहे.
पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी रहा आणि.